वर्धा शहरात शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विविध कामाचा शुभारंभ करण्यात आला. यासोबतच पीएम घरकुल लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. यासोबतच amravati त होणाऱ्या पीएम मित्रा टेक्सटाईल पार्कचं सुद्धा मोदींनी आभासी पद्धतीने शिलान्यास केला. या कार्यक्रमाचे amravati त थेट प्रक्षेपणाचा अनेक भाजपा नेते कार्यकर्त्यांनी आनंद घेतला. शुक्रवारी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आगमन होऊन त्यांच्या हस्ते विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रम दरम्यान मोदी यांनी उपस्थित जनतेसोबत संवाद साधला. या दरम्यान लाभार्थींना पीएम निवास योजनेचे प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. येथूनच amravati त होणाऱ्या पीएम मित्रा टेक्सटाईल पार्क योजनांचे आभासी पद्धतीने शिलान्यास करण्यात आले. या कार्यक्रमाचे amravati एमआयडीसी परिसरात थेट प्रक्षेपण कार्यक्रम पाहण्यासाठी अनेक नेते, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. यावेळी भाजप नेते राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी खासदार navneetrana, आमदार ravirana, जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्यासह शेकडो नागरिकांनी थेट कार्यक्रमाचा अनुभव घेतला. वर्ध्यात आयोजित कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वांना संबोधित करून राज्यात विकासाची गंगा आणणारे प्रधानमंत्री मोदी यांचे आभार मानले.